माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, सर्व लाडक्या बहिणींना आता 3-3 हजार रुपये जे अकाउंटमध्ये येणार आहेत, त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज समोर आली आहे, मोठी बातमी समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची मोठी अपडेट आहे पुढे बघा. बघा, आज 23 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि या योजनेअंतर्गत आता ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता जो आहे तुमचा एकत्र येणार आहे. बघा, अगोदर तुम्हाला ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळाला, काहींना ऑगस्ट हप्ता अजूनपर्यंत मिळाला नाही, तर सप्टेंबर महिन्याची वाट बघत आहेत. काही काही महिलांच्या कमेंटसुद्धा की सर आम्हाला अजून ऑगस्ट हप्ता आलेला नाही. तर ताईंनो, काळजी करू नका, 100% तुम्हाला जो हप्ता आहे आता सप्टेंबर आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर डायरेक्ट तुम्हाला 3000 रुपये जे ते अकाउंटमध्ये येतील. त्यामुळे आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर बघा, महत्त्वाची अपडेट आहे, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. मिळण्याचे चान्सेस आहेत, ज्यामध्ये प्रत्येक लाभार्थी महिलेला बघा 1500 रुपयांऐवजी 3000 रुपये जमा केले जाऊ शकतात, कारण ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा वाटप सुरू झाले आहे आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ताही लवकरच अपेक्षित आहे. बघा, या योजनेत महिलांना eKYC करणे आवश्यक असणार आहे. बघा, तर तुम्हाला eKYC करणे आवश्यक असणार आहे. त्यातच तुम्ही पुढे बघा की लाडक्या बहिणींना 1500 रुपयांऐवजी डायरेक्ट 3000 रुपये जमा केले जाऊ शकतात. त्यामुळे कारण ऑगस्ट महिन्याचा हप्ता वाटप सुरू झालेले असले तरी काही महिलांना हप्ता मिळाला नाही बघा, आणि सप्टेंबर हप्ताही लवकरच अपेक्षित आहे. योजनेत महिलांना eKYC करणे आवश्यक असणार आहे आणि या योजनेसाठी लाभार्थी पात्र महिलांनी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. बघा, तर काय आहे, सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर योजनेचा तपशील तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि 21 ते 65 वयोगटातील लाभार्थी त्यांना आर्थिक वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी जास्त नाही अशांना महिलांना हा लाभ मिळणार आहे. तसेच पुढे बघा की लाडक्या बहिणींना बघा मासिक मदत तुम्हाला किती मिळणार आहे, 1500 रुपये. सध्याची स्थिती जी आहे 23 सप्टेंबर 2025ची ही स्थिती तुम्हाला मी माहिती करून देत आहे. बघा, तसेच पुढे बघा लाडक्या बहिणींनो, ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा योजनेअंतर्गत ऑगस्ट महिन्याचा 2025चा 11वा सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो 2025पासून वाटप सुरू करण्यात आलेला आहे. बघा, त्यामुळे आता सप्टेंबर महिन्याची वाट बघत आहे. काही काहींना अजून ऑगस्ट महिन्याचा आलेला आहे, सप्टेंबर महिन्याचा अजून आलेला नाही. तर बघा ताईंनो, काळजी करू नका. तुम्हाला आता बघा ऑगस्ट प्लस सप्टेंबर असे दोघी हप्ते जे आहेत ते एकत्र मिळतील. बघा, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तुम्हाला दोघी डायरेक्ट 3000 रुपये हे खात्यामध्ये येणार आहेत. आणि ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर बघा, ऑगस्ट महिन्याचा हप्ता देखील लवकर, सप्टेंबर महिन्याचा हप्ता देखील लवकरच जमा होण्याची अपेक्षा आहे. बघा, लवकरच सप्टेंबर महिन्याचा हप्ता देखील विचारात अपेक्षा आहे. एकत्रित तुम्हाला ऑगस्ट आणि सप्टेंबर या दोन्ही महिन्यांचा एकत्रित हप्ता महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. बघा, तर ही आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. तसेच तुम्हाला eKYC करणे अतिशय महत्त्वाचं असणार आहे. पुढील सूचना, लाभार्थी महिलांना आपले eKYC पूर्ण करणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांना पुढील हप्ते जे आहेत ते मिळण्यास अडचण येणार नाही. त्यामुळे आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर बघा, तुम्हाला 1500-1500 रुपयाची रक्कम होती ती तुम्हाला आता डायरेक्ट 3000 रुपये वाढीव रक्कम तुमच्या खात्यामध्येही मिळणार आहे. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे जे तुम्हाला आता 3000 रुपये मिळणार आहेत, 3000 रुपये लवकरच तुम्हाला जमा होणार आहेत. यात तुम्हाला ऑगस्ट हप्ता ज्या राहिलेल्या महिला त्यांना बाकीच्यांना मिळालेला आहे आणि सप्टेंबर हप्ता. त्यामुळे बघा, 14वा प्लस 15वा हप्ता तुम्हाला हा मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, 100% हे पैसे तुम्हाला आता जमा होणार आहेत. आणि आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण रोज घेऊन येत असतो. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत मी जास्तीत जास्त घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते.
त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्ट प्लस सप्टेंबर अशा 2 महिन्यांचा हप्ता एकत्रित जमा झालेला आहे, म्हणजे जमा होणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका बहिणींनो, टेन्शन घेऊ नका. ही आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि लवकरच त्यांच्या बँक असलेल्या DBT असलेल्या बँकमध्ये लवकरात लवकर जे हप्ते आहेत ते जमा होणार आहेत. DBT असलेल्या खात्यामध्ये हे पैसे लवकरात लवकर जमा होणार आहेत आणि ही आताच्या क्षणाची खूप मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट बातमी आहे. नवनवीन बघा आपल्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर लवकरच तुम्हाला बघा सप्टेंबर महिन्याचा सुद्धा हप्ता तुम्हाला मिळणार आहे, ते 1500 आणि ऑगस्ट महिन्याचे 1500, तर असे तुम्हाला टोटल 3000 रुपये मिळणार आहेत. लाडक्या बहिणींनो काळजी करू नका आणि ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत ऑगस्ट हप्ता आलेला नाही त्यांनी पण कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा किंवा ज्यांना आलेला नाही त्यांनी नाही म्हणून पाठवा. आणि लाडक्या बहिणींनो तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता हवा का, त्या संदर्भात पण महत्त्वाची गुड न्यूज समोर आलेली आहे. लवकरच तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा जमा होणार आहे. बघा सप्टेंबर महिन्याचा जो 1500 रुपये जो अमाऊंट आहे तुमच्या खात्यामध्ये येणार आहे आणि त्या संदर्भात ही मोठी गुड न्यूज, मोठी नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे आणि सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण लवकरच त्यांना जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी तुम्हाला बघा 26 तारखेपासून तुम्हाला हप्ता कोणत्याही क्षणी जमा होऊ शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणींना तुम्ही KYC केलेली नसेल तर KYC करून ठेवा, KYC eKYC तुम्ही करून ठेवा. 100% तुम्हाला जो पुढील लाभ आहे तो सुद्धा मिळेल. आणि अशा प्रकारे सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत. त्यामुळे आताच्या क्षणाची खूप मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर खूप मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आताच्या क्षणाची आनंदाची बातमी आहे आणि सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या अकाउंटमध्ये DBTद्वारे ही रक्कम ट्रान्सफर केली जाणार आहे.
तर नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.